गाडी मागे जाते हो.
गाडी उलट्या लावा नाही.
गाडी मागे.
त्याचे काहीतरी 5 किलोमीटर रेंज आहे ना रे. सगळ्या डोंगरावर फिरव बरं. कुठं काय दिसतंय का दोन माणसं बिनसं?
इकडे असा पॅन पण घ्यायचा इकडे.
कुठे गेली ती?
समोर.
हाय पॉवरचं आहे. बघा बघा, सगळं कव्हर करा.
तर आता आपण ड्रोनच्या मदतीने देखील तपास करताय.
आता फॉरेस्टला आम्ही रिक्वेस्ट केली. फॉरेस्ट जुन्नरच्या फॉरेस्टचे अधिकारी प्रदीप चव्हाण, सातपुते साहेब यांनी आम्हाला मदतीसाठी आरोपीचा शोध घेण्यासाठी ड्रोन पाठवलेला आहे. त्या ड्रोनच्या मार्फतीने आम्ही सर्च करतो आहे. त्याचप्रमाणे आम्ही डॉग स्क्वॉड पण बोलवलेला आहे. त्या डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून आम्हाला आरोपी पकडणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही ही यंत्रणा वापर करतो.
आपली काही टीम मॅन्युअली देखील जंगलामध्ये?
हो, आमचे जे RCPची जे नव प्रविष्टीत जवान जे आहेत त्यांना आम्ही डोंगरामध्ये पाठवलेलं आहे. हा डोंगर पट्टा आहे संपूर्ण सह्याद्रीचा. या डोंगरामधून आरोपीने आरोपीची आई फरार झालेली आहे. त्यांना शोधायचं काम चालू आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय की परिसरातील जे काही ग्रामस्थ देखील आहेत आणि पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. आपण ड्रोन वन विभागाच्या वतीने ड्रोन आणलेला आहे. ड्रोनच्या माध्यमातून कुठेतरी जंगलामध्ये त्या आरोपीचा शोध सुरू आहे.
आपले लोक पण दिसत असतील police.
Hello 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 hello. Shankar Bambale, Shankar Bambale, ज्या ठिकाणी लपून बसले असतील तिथून तात्काळ घराजवळ ये. चारी बाजूनी पोलीस आहेत. शंकर बांबळे, ज्या ठिकाणी लपून बसला असतील तेथून तात्काळ घराजवळ ये. चारी बाजूनी पोलीस आहेत, तात्काळ खाली यायचं आहे. पळून जाण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझी आई आणि तू खाली ये. पोलीस पूर्ण जंगलामध्ये आहेत, पळून जायचा प्रयत्न करू नको.
सर, तो जो आरोपी आहे खरं तर हे जंगलाच्या दिशेने पळाला आहे अशी प्राथमिक माहिती समोर येते.
बरोबर.
कशा पद्धतीने सर मोहीम चालू आहे?
यामध्ये आमचे एक अधिकारी आणि 4 कर्मचारी ते पाठीमागचं जे जंगल भाग दिसतो आहे त्या भागामध्ये सर्च ऑपरेशन राबवत आहेत. तसेच आमचे नवीन मुलं जे आहेत RCBचे त्यांना घेऊन आम्ही ह्या याच्यामध्ये ते सुद्धा पथक एक आतमध्ये गेलेलं आहे, त्यांचासुद्धा शोध घेण्यात येत आहे. तसेच जे वरच्या भागामधले जे गाव आहेत त्या गावामध्ये स्थानिक पोलीस पाटील असतील आणि स्थानिक लोक असतील त्यांना या आरोपीचे फोटोग्राफ ते पाठवलेले आहेत आणि त्यांच्यासुद्धा त्यांच्या माध्यमातून आम्ही माहिती घेत आहोत, शोध घेत आहोत. आरोपीच्या ज्या 2 मोटरसायकल होत्या त्यांनी दोन्ही घरी ठेवले आहेत, त्या याचा अर्थ तो कुठल्याही वाहन घेऊन गेलेला दिसत नाही.
त्याच्याजवळ मोबाईल आहे का?
मोबाईलसुद्धा नाही त्याच्याकडं, त्याचा मोबाईल ते घरातच फुटलेला आहे. तो त्याचं लोकेशन आम्ही चेक केलं तर घरीच आहे तो मोबाईल.
आरोपीसोबत त्याची आई देखील गेली असं समजतंय, काय सत्य आहे?
आरोपीसोबत त्याची आईसुद्धा आहे आणि तो मूळचा आंबेगाव हद्दीतील आहे आणि ते त्याच्या मामाकडे इथं राहत होता तो आणि त्यामुळे तो एखाद्या वेळेस पुन्हा तो आंबेगाव हद्दीतसुद्धा जाण्याची शक्यता आहे किंवा इथं जे काही लपण्याच्या जागा असतील डोंगरामध्ये त्या डोंगरामध्ये सुद्धा लपण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही इतर टेक्निकल गोष्टी आहेत त्या माध्यमातून आम्ही आपण उघड करू शकत नाही.
आता पुढे आपण डॉग स्क्वॉड वगैरे पाचारण केलंय का?
हा, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही सर्व गोष्टी ज्या आहेत आम्ही तांत्रिक बाबीने जे आम्ही तपास करणार आहे ते सुद्धा आम्ही आता सगळं सांगू शकत नाही आपल्या माध्यमातून, परंतु सर्व ज्या तांत्रिक ज्या गोष्टी आहेत त्या सर्व माध्यमांचा आम्ही वापर करून त्या आरोपीचा शोध घेत आहोत.